नमस्कार भावांनो आणि माझ्या ताईंनो, तर गोल्डन बटन आलेलं आहे तुमच्या आशीर्वादामुळं, तुमच्या प्रेमामुळं आणि तुमच्या सपोर्टामुळं.
धर की.
सपोर्टामुळं
<laughs>
असं कर, असं कर स्वरा.
दिसना? हा, आता दिसलं का? जरा चमकला लय.
Golden play button.
Golden लय चमकाली.
Golden play button कुणाच्या कष्टाचं आहे?
कुठलं बटन?
स्वराच्या कष्टाचं आहे ते. सांग की,
स्वरा पुन्हा काय सांग की, बोल की. स्वरा बोलणार आहे.
बोल.
हां बोल की.
बोल.
मग तू बोलते म्हणलीस की, मग माझ्या ब्लॉगमध्ये बोलतीस का? तिच्या नको.
<laughs>
हां, माझ्या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये बोलतीस का?
असं
हा
हां हां गोल्डन प्ले बटन.
असं आहे का?
नमस्कार भावांनो आणि नमस्कार माझ्या ताईंनो. तर आजपर्यंत जी मेहनत करत होतो त्या मेहनतीचं फळ आज खरोखरच मिळालं असं वाटतंय. कारण हे सगळं झालंय म्हणजे तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट आणि तुमच्या म्हणजे आशीर्वादामुळंच. याला काय आम्ही म्हणजे नाही म्हणणार नाही, कारण तुम्ही नसता तर हे काय म्हणजे दहा लाख सबस्क्रायबर झालेच नसते.
शक्य नाही.
तुम्ही सबस्क्राईब केला, तुम्ही प्रेम दिला, सपोर्ट केला, छान म्हणजे पैकी व्हिडिओ सगळे बघितला, लाईक केला, कमेंट केला आणि मग आमचे व्हिडिओ शेअर केला, त्याबद्दल खरंच मनापासून मी आधीपासून पण तुम्हाला आभारी आहेच म्हणत होतो. एक लाख झाल्यानंतर एक मिलियन झाले, दीड मिलियन होतील, दोन मिलियन होतील. तुमचा असाच म्हणजे प्रेम सदैव पाठीशी राहू द्या, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा मी बाळगतो. आणि मी तुम्हाला ग्वाही आणि शब्द देतो की याच्या पुढेसुद्धा तुम्हाला असंच आम्ही हसवत राहणार. असंच म्हणजे सगळं काल जसा व्हिडिओ झाला असं टिप्यानं एक हे आणलं होतं ह्यांना, तुम्हाला एक किस्सा सांगतो. काल हे यूट्यूब चॅनलचं यूट्यूब म्हणजे गोल्डन प्ले बटन आलं आणि टिप्याला आम्ही ते कागदाचं उडायचं घे म्हणलो होतो, ह्यानं काय तर बंदूक घेतलं होतं, बंदूक बंदूक त्याच्यामध्ये पहिल्यांदा तर हां फायर फायर बंदूक, त्याच्यात मग पहिल्यांदा तर घोळा असा झाला की ते कलरचा बॉम्ब दिल ते, परत ते कॅन्सल करून मग दुसरीकडे घेतलं.
आज पळाल.
तिकडे गेलो मग बाहेर पार शहराच्या बाहेर तिथे गेलं, आमची बॅग एका ठिकाणी व्हिडिओ करलो त्याच ठिकाणी विसरली, त्या बॅगमध्ये दोन दोन माहीत, परत वापस आलं, परत वापस आलं, परत गेलं. म्हणजे इतकी परेशानी काल तीन चार तास कसतर करून व्हिडिओला सुरुवात झाली. आणि व्हिडिओला सुरुवात झाल्या झाल्या ती पूर्ण ते फायर बंदूक चालू केला, ते वाजच ना, फुटेच ना,
असं
नाही नाही, माझी वाजली, सौर्याची वाजली नाही.
तेच फुटेच ना की
हो, मला बंद पडकी बंदूक दिली.
बंद पडके नाही,
ए नवीन होती ते.
तुला नवीन होती, ह्याला आली नाही दादा वापरायला.
ते दोन्ही नवीनच बंदूक होत्या. टिप्यानं म्हणला ते माझ्या हातात दे, त्याला चालू करता आली नाही का ते बंदूकच खराब होती देव जाणो. पण शेवट काय बंदूक ते काय फुटली नाही आणि त्याच्यातून काय जाळ आली नाही भावना. आमचा जाळ झाला, आमचा जाळ आणि धूर निघाला.
पण शेवट काही निघाले आहे का नाही. आता आता भावांनो तुम्हाला म्हणजे हे सगळं कष्टाचं फळ आमचं नाही, तर हे सगळं कष्टाचं फळ स्वराचं आहे. स्वरा बोलणाऱ्या तुम्हाला दोन शब्द बोल स्वरा. आय बोलावं लागतं माय, बोलावं लागतं.
बॉल.
दिवसभर आमची पोरगी मला बडबड बडबड करते आहे. हां थांबा आता बोलणार आहे, असं उभं बोलणार आहे. अरे बाबा तिकडे जायचं नसतं ब्लॉगमधून, ब्लॉगमधून जायचं नसतं, असं दाखवायचं असतं. हां बोला, का बोलणार आहे सांगा. बोल काय तर बोल की.
बोला बोला मला ते म्हणाय तर बोलणार नाही.
हा बो बोला रे, बोला रे बाबा बोला.
बोल बोल पहिला काहीतरी बोल.
माईक काढून लावतो, माईक मध्ये बोलणार आहे स्वरा. हा हा बोला.
बोल की स्वरा, बोल की,
लाईक करा, शेअर करा म्हण.
हा काय तर म्हण की.
लाईक करा म्हण.
नाही का बोल.
हा म्हणे हे कसं
माईक मध्ये आवाज येते, बोल.
दीदीच्या व्लॉग मध्ये बोलणार नाही.
झालंय, थोडं बरेच दिवस झालं म्हणजे तिची बोलाय बोलायची सवय गेली आहे, त्याच्यामुळे जरा बडबड करायचं कमी करायला आहे.
आता आता दाखवायला बघा.
ये की स्वरा दाखव तर ते व्हिडिओ दाखव तर लागतं, नका बोलू नसते. गोल्डन प्ले बटन तर दाखव की सगळ्याला, त्याच्यासाठी हे आपलं सगळा व्हिडिओ बघलेत.
ए इकडे
आ, घ्या मी चाललो म्हणलेलं.
<laughs> गेली बघा.
तर भावांनो असंच प्रेम राहू द्या, अशीच अशीच तुमची साथ राहू द्या आणि असंच तुम्हाला निखळ निर्मळपणानं तुम्हाला हसवत राहू. धन्यवाद भावांनो.
धन्यवाद भावांनो.
थांबा की, गोल्डन प्ले बटन जवळ दाखवा.
हा
ऐ, हात कापायला लागला.
जरा उलट दिसते, समजून घ्या.
तर भावांनो, व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका आणि जिकडं तिकडं पाठवा.
हा.
धन्यवाद.